गावठी पिस्तूल बाळगल्याप्रकरणी junnar येथे पोलिसांनी एका तरुणाला अटक केली आहे. ही कारवाई सोमवारी junnar तालुक्यातील कुरण फाटा येथे करण्यात आली. रोहित सहादू बटनपुरे, सध्या राहणार बहुळ, तालुका खेड, मुळगाव राहणार मदलापूर उदगीर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी junnar police ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे व पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना junnar ते नारायणगाव या मार्गावर कुरण फाटा नजीक एक इसम गावठी पिस्तूल घेऊन येणार असल्याची माहिती गोपनीय बातमीदाराकडून मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावून रोहित बटनपुरे याला ताब्यात घेतले. बटनपुरे याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला खोचलेले गावठी पिस्तूल व जिवंत काडतूस पोलिसांनी जप्त केले आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बेकायदेशीररित्या पिस्तूल बाळगणाऱ्या इसमांना ताब्यात घेऊन कारवाई करण्याच्या सूचना पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिल्या होत्या. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, संदीप वारे, राजू मोमीन, हेमंत विरोळे, police constable Akshay Navale, Nilesh Supekar, home guard Akash Khande यांनी केली आहे. पुढील तपास junnar police करत आहेत.